Nagpur जिल्ह्यातील मौदा शहरात रेतीची अवैध वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. यावेळी चार आरोपींना अटक करण्यात आली असून नऊ लाख एकोणवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष पथक आणि अरोली पोलिसांचे पथक गस्तीवर असताना त्यांना भांडेवाडी शिवारातून अवैध रेतीची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड घातली असता इथं दोन ट्रॅक्टर आढळून आले. त्यांनी दोन्ही ट्रॅक्टर अडवून झडती घेतली असता त्यात रेती आढळून आली. यावेळी चालकाला परवाना मागितला असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. प्रकरणी पोलिसांनी मनश्याम कोडवते, सागर वैद्य, विकास समरीत, विक्की मेहर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून एकूण नऊ लाख एकोणवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.